गुरु श्री गजानन महाराज की.
प्रभाग क्रमांक तेवीसचे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकृत उमेदवार योगेश मस्के, अश्विनी आमले, अन्सार सय्यद, शारदा चव्हाण यांच्या अशोका मार्ग इथल्या दुसऱ्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या शुभ हस्ते पार पडलं. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तत्पूर्वी सकाळी इंदिरानगर भागातील एस बी आय कॉलनी इथल्या गजानन महाराज मंदिर इथून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. प्रचार शुभारंभानंतर भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी उमेदवारांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटीगाठी घेत आशीर्वाद घेतले. मतदारांकडून देखील या उमेदवारांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. यावेळी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या या पक्षाचे लाडके असे मंत्री माननीय श्री दादाजी भुसे साहेब, शालेय शिक्षण मंत्री यांच्या हस्ते या ठिकाणी हा प्रचार कार्यालयाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. जास्त वेळ न घेता मी सर्व उपस्थितांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आपली उपस्थिती दिली. मी सर्वांना या ठिकाणी फक्त एकच जाहीर आवाहन करतो की येत्या पंधरा तारखेला फक्त तुम्ही दोन घड्याळ आणि दोन धनुष्य, एकच लक्ष घड्याळ धनुष्य, एकच लक्ष, अरे एकच लक्ष, एकच लक्ष. अतिशय असं थाटामाटात उद्घाटन झालं आहे. मी या चारही उमेदवारांच्या वतीने आपल्याला विनंती करतो की येत्या पंधरा तारखेला या चौघांना भरघोस मतांनी या ठिकाणी विजय मिळवून द्यावा.
या ठिकाणी शिवसेना राष्ट्रवादी यांचा प्रचाराचा सुरुवात झालेली आहे. आपण सर्वांनी त्या दृष्टिकोनातून प्रत्येकाने आपल्या मनाला इच्छा त्या उमेदवाराला निवडून द्यायचं असलं तरी प्रत्येकाने मतराज हा राजा हा आहे, ते योग्य उमेदवाराला या ठिकाणी निवडून देण्यासाठी आपण सगळ्यांनी उपकृत करावे आणि योग्य उमेदवार निवडून दिला तर आपलं कार्यसुद्धा या ठिकाणी योग्य होईल आणि आपल्या समाजाची उन्नती होईल आणि राष्ट्राची एक प्रकारची उन्नती होईल. अशा प्रकारचे हे सगळे उमेदवार असल्यामुळे त्यांना मी सुयश चिंतितो आणि पुढील वाटचालीसाठी भगवंतचरणी प्रार्थना करतो.
तेवीसमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीची जी युती झाली आहे, त्याच्यातले जे उम- अ, उमेदवार आहेत ते खरोखरच अ, म्हणजे तरुण नेतृत्वाला काहीतरी म, करून दाखवतील. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी जे हे उमेदवार आहे राष्ट्रवादी आणि अ, शिवसेनेचे, त्यांना चांगल्या मतांनी निवडून द्या द्यावं. धनुष्यबाण. आणि माझं नाव कांचन आयरे. आम्ही इंदिरानगरमध्येच राहायचो पहिले, आता टागोरनगरमध्ये राहायला लागलो.
एम एन भारतसाठी संदेश केदारे, अशोका मार्ग, इंदिरानगर, नाशिक.
छत्रपती शिवाजी महाराज की अरे जय भवानी! अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला.